नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अशा काही आपल्या आप महिलांच्या हाता हात हातून अशा काही चुका होतात की त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणीची तंगी भासते, खर्च होतो, पैशाची कमतरता भासते, घरात लक्ष्मी आपल्या टिकत नाही. तर ते कोणत्या चुका आहेत या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की पूर्ण बघा. वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहे, ज्याचे पालन करणाऱ्या व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते आणि व्यक्तीला गरिबाचा सामना करावा लागत नाही. यासोबतच घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मनुष्याकडे अशा काही चुका होतात की त्यामुळे लक्ष्मी माता नाराज होऊन त्यांच्या घरा घरात प्रवेशच करत नाही. वास्तुशास्त्रातील नियमाच्या संदर्भात अधिक माहिती आज आपण बघूया. रात्री झाडू. वास्तुतज्ञाच्या मते ज्या घरात रात्रीच्या सुमारास झाडू मारण्यात मारण्यात येतो तिथे लक्ष्मी माता राहण्या राहत नाही. वास्तुशास्त्रात संध्याकाळी झाडू मारणे योग्य मानले जाते मानले नाही जात नाही. शास्त्रानुसार झाडू मा झाडूमध्ये लक्ष्मी मातेचा वास असतो, त्यामुळे रात्री झाडू मारल्यास लक्ष्मी माता नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते. खूप खूप जणांना बेडवर बसून जेवण्याची सवय असते. लहान मुलांना, मोठ्यांना काही समजत नाही. बेडवर बसून जेवण कधीही करू नये. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि घरात नकारात्मक ऊर्जा संचारते. त्यामुळे कुटुंबातील सुखशांती प्रभावित होते आणि आपल्या घरात दारिद्र्य निर्माण होते. ज्या घरामध्ये रात्रीच्या सुमारास कपडे धुतले जातात अशा घरामध्ये लक्ष्मीमाता कधीही प्रवेश करत नाही. रात्री कपडे धुतल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तसेच घरात आजारपण येते अशी मान्यता आहे. त्यामुळे आपण कपडे नेहमी सकाळच्या सुमारास धुण्याचा प्रयत्न करावा. उधार कधी देऊ नये. सूर्यास्तानंतर कोणालाही उधार पैसे किंवा कर्ज देणे टाळावे. असे कोणी करत असेल तर लक्ष्मीमाता नाराज होते आणि घरात अडीअडचणी येऊ लागतात. परिणामी ती व्यक्ती कार कर्जबाजारी होते. घुरा घरात सुखसमृद्धी नांदत नाही. यासोबतच आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणात होण्याचीही खूप शक्यता असते. म्हणून रात्रीच घरात रात्री सहाच्या नंतर सूर्य सूर्यास्त झाल्यानंतर कोणालाही कधीही काहीही उधार देऊ नये. वास्तुशास्त्रानुसार रात्री स्वयंपाकघर स्वच्छ धु ठेवू नये, स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नये, तसेच अस्वच्छ भांडे किचनमध्ये ठेवू नये. असे केल्यास त्या घरात लक्ष्मी माता कधीही राहत नाही. लक्ष्मी मातेसोबत अन्नपूर्णा माताही नाराज होते आणि या सर्वांमुळे घरात नकारात्मक ऊर्जा होते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मी निर्माण होते, अलक्ष्मी येते, दारिद्र्य घरामध्ये येते. ह्या काही सेवा आहेत, ह्या काही उपाय आहेत. या उपायाने हे उपाय यांनी आपण जर केलं तर हे उपाय आपल्या आयुष्यात खूप फायदेशीर ठरतील. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.